तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज विठ्ठल नानांचा तेज्या नक्की कोणत्या मैदानात आहे, कोणत्या गटात पळाला आणि नक्की काय झालं. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 16 एप्रिल 2025 आज चिमणगाव येथे भव्य काळेश्वर केसरी हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीयला 71,000 रुपये, तृतीयला 51,000 रुपये, चतुर्थला 31,000 रुपये, पंचमला 21,000 रुपये, सहाव्याला 15,000 रुपये, सातव्याला 11,000 रुपये असे बक्षीस आहेत. तर ह्या मैदानाचा लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला P3 live या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा देखील आला आहे. मग तेजा कोणत्या गटात पळाला? तर तेजा आपल्याला गट क्रमांक 9 मध्ये पळताना दिसला. तर ह्या गटामध्ये आपल्याला दोन गाड्यांमध्ये अटीतटीची लढत पाहायला मिळाली. तर या लढतीमध्ये दोन्ही गाड्यांना सामना निकाल दिलेला आहे आणि दोन्ही गाड्या हा गट पास झालेल्या आहेत आणि सेमीफायनलसाठी पात्र झालेल्या आहेत. तर आज विठ्ठल नानांचा तेजा हा सेमीफायनलसाठी पात्र ठरला आहे. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सेट करा.